महसूल कॉलनीमध्ये प्रभाग क्रमांक 8 या प्रभागातील आमचे उमेदवार माननीय रवींद्र महानवर आणि शारदाताई कुंभार आणि शहरातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब या तिघांना तुम्ही मदत करावी, सपोर्ट करावा ही विनंती करण्यासाठी आज आम्ही तुमच्या इकडे आलेलो आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित माननीय गाडगे मॅडम, ज्या महिला मोर्चाच्या Jath शहराच्या अध्यक्ष आहेत, माननीय डॉक्टर तेली मॅडम, पापा कुंभार, तांबे साहेब, डॉक्टर हिट्टी, सरदार पाटील, अन्य सगळे सहकारी आहेत. तर आता बरीच चर्चा तुमची झालेली आहे. महसूलमध्ये काम करणारी सगळी मंडळी असल्यामुळं किंवा त्यांचे नातेवाईक असल्यामुळं बऱ्यापैकी शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये नेमकी परिस्थिती काय आहे याचा तुम्हाला अंदाज आहे. शहरामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट होणं आवश्यक होतं ते दुर्दैवानं झालं नाही आणि मागं झालं नाही म्हणून पुढं करायचं नाही असं काही नाही. मला इथल्या लोकांनी आमदार म्हणून निवडून दिल्याच्या नंतर माझी जबाबदारी वाढतीये. या शहराच्या दृष्टिकोनातून जे जे अपेक्षित आहे ते सर्व करण्याची माझी तयारी आहे आणि त्यासाठी तुम्ही नगराध्यक्ष आणि आमचे सर्व नगरसेवक निवडून दिले पाहिजेत ही विनंती करण्यासाठी आम्ही आलोय. तुम्ही ताकदीनं आमच्या सोबत राहा. आता इथं बोलले की इथं रस्ता नाही, रस्त्याची बऱ्याच ठिकाणी ही परिस्थिती आहे. नुसत्या याच गल्लीत रस्ता नाही अशातला भाग नाही, संपूर्ण शहरामध्ये असे अनेक भाग आहेत की जिथं रस्ता होणं अपेक्षित आहे. नवीन काही वसाहती तयार झालेल्या आहेत, नवीन प्लॉटिंग झालंय, नवीन घरांचं बांधकाम झालंय, पण तिथं गटार नाही, तिथं रस्ता नाही, तिथं पाणी पुरवठ्याची सोय नव्हती. तर आता आम्ही 3 कामं प्रमुख हातात घेतलीत. एक, तुम्हाला 24 तास स्वच्छ पाणी देणं. पुढच्या 4 महिन्यामध्ये, आता 70% काम पाणी पुरवठ्याचं पूर्ण झालंय, पुढच्या 4 महिन्यामध्ये तुम्हाला 24 तास पाणी मिळेल याची व्यवस्था आम्ही करतोय. आता ते काम अंतिम टप्प्यात, इथं तुमच्या बाजूलाच पाण्या टाकीचं काम चालू आहे, तुम्ही ते बघताय. अशा 5 टाक्या आपल्या शहरामध्ये त्यांचं काम सुरू आहे. 70% पाईपलाईन पूर्ण झालेली आहे, 30% पाईपलाईनचं काम बाकी आहे. नंबर 1. नंबर 2, गटारी, काही भागात गटारी आहेत, काही भागात गटारी नाहीत. गटारी आहेत त्या उघड्या आहेत, स्वच्छ नाहीत, तिथं घाण आहे, वास मारतंय, मच्छर झाले, डास झाले, तिथल्या सगळ्या लोकांच्या तक्रारी आहेत. त्याला पर्याय काय आहे? त्याला पर्याय आहे भुयारी गटार योजना, बंदिस्त गटार योजना. बंदिस्त गटार योजना जायचा हा प्रश्नच राहणार नाही. आणि म्हणून गेल्या 6 महिन्यापासून त्याचा आराखडा तयार करणं, त्याचा प्रस्ताव तयार करणं, त्याचं एस्टिमेट तयार करणं आणि तो प्रस्ताव सरकारपर्यंत नेणं हे काम पूर्ण केलंय. आता हा प्रस्ताव अंतिम स्तरावरती आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या भुयारी गटार योजनेला मान्यता मिळते, जी 250 कोटी रुपयाची आहे. म्हणजे गटारीचा विषय संपेल आणि मग राहतोय विषय रस्त्यांचा. तर एका रस्त्याला 30 लाख आले, 40 लाख आले, 50 लाख आले, यापेक्षा संपूर्ण शहरामध्ये रस्ते किती अपेक्षित आहेत आणि त्याला एका एजन्सीला काम देऊन त्याचं एस्टिमेट करून ती फाईल आता मंत्रालयात आहे. 150 कोटी रुपये आपण आता रस्त्यासाठी एकाच वेळेस आणतोय. शहरातला कुठलाही रस्ता शिल्लक राहणार नाही की ज्याच्यावरती कॉन्क्रीट पडलं नाही. अशा पद्धतीची फाईल अंतिम टप्प्यात नेऊन ठेवलेली आहे. तर हे 3 महत्वाची कामं आहेत, ते काम आम्ही करतोय. आता नाट्यगृह नाही, तुम्ही आता मला वाटतं सांगलीला जात असाल नाटक बघायला, पिक्चर बघायचं म्हटलं तर तुम्ही सांगलीला जात असाल, इथं जर सोय नाही. आणि म्हणून आता बचत भवनची इमारत आहे, मोडकळीस आली आहे, तिथं कुठले कार्यक्रम होत नाही. तर आता एक आपण नाट्यगृह मंजुरीला दिलंय आणि ते अंतिम टप्प्यात आहे. आचारसंहितेपूर्वी होणं अपेक्षित होतं पण ते झालं नाही. आचारसंहितेनंतर महिन्याभराच्या आतमध्ये Jath शहराला मुंबई पुण्यामध्ये ज्या क्वालिटीचं नाट्यगृह आहे अशा क्वालिटीचं नाट्यगृह आपण Jath शहरासाठी करतोय, ज्याचं एक 15 कोटी रुपयेपर्यंत एस्टिमेट होईल. आम्ही मागणी करताना 24 कोटीची केलेली आहे. तर असे विषय खूप आहेत, करण्यासारखं बरंच आहे, परंतु आमची लोकं जर निवडून दिली तर ते आपल्याला करता येईल, नाहीतर ते आपल्याला करता येणार नाही. त्यासाठी तुम्ही तर सगळे शिकलेला आहात. आता तुमचे चेहरे बघितलं तर एकदम धरून आणल्यासारखं तुम्ही बसलाय, तुमच्या चेहऱ्यावरती हावभाव नाही, म्हणजे रोजगाराला लावल्यासारखं तुम्ही बसलाय. कशा आणले तुम्ही मला माहित नाही, परंतु नाही 7 वाजता माणूस आहे आपण, जिवंतपणाचं लक्षण जरा पण दिसलं नाही मीटिंगमध्ये. तर आपण एका जबाबदार सगळी लोक आहोत. 7ला आलं आम्ही सकाळपासून फिरतोय, आपण माणसं नाही ना, आपण ड्युटीला गेल्यावर 8-8 तास बसतो, त्यात काय एवढं. तर तुम्ही सगळे जबाबदार लोक आहात आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्या विषयामध्ये भूमिका घेतली पाहिजे. Jath शहरासाठी आपल्याला करण्यासारखं काय कोण करू शकतं? इतर लोक करू शकत नाहीत, त्यांच्याकडे आता सत्ताच नाही ना, त्यांच्याकडे कुणी पालकमंत्री आहे ना आमदार आहे. निधी आणणार कुठून? निधी आम्ही आणू शकतो शहरासाठी शेकडो कोटी रुपयाचा. आणि मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय की पुढच्या 4 महिन्यामध्ये किमान 550 कोटी रुपयाचा निधी मी Jath शहरासाठी आणतोय. 550 कोटी रुपयाचा निधी जो इतिहासात कधी आला नाही. 150 कोटी रुपये तर आम्ही प्राणी संग्रहालय मंजूर केलंय. कुणाच्या डोक्यात ही संकल्पना पण आली नाही Jathला प्राणी संग्रहालय असावं. आज जे लोक म्हणजे Jathला कशाला जायचं, त्या सगळ्या लोकांना Jathलाच यावं लागेल पर्यटनासाठी, प्रत्येक माणसाला.
पोरगं रडणार आई जवळ, मला जतला घेऊन चाललाय, मी जेवत नसतोय, मी शाळेत जात नाही. सांगलीचं पोरगं रडणार, कोल्हापूरचं रडणार, मला जतला जायचं आहे. आणि मी बोलतोय हे रेकॉर्ड होतंय, 2 वर्षानंतर तुम्ही सांगाल मला, अरे गोपीचंद पडळकर बोला ते खरं होतं. 4 जिल्हे आपल्या परिसरातले, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि आपला सांगली, हे इथे येणार. कर्नाटकातले आजूबाजूचे 3 जिल्हे जतला येणार पर्यटनाच्या दृष्टिकोनातून. हे जे प्राणी संग्रहालय झाल्याच्या नंतर किमान 2000 लोक येणार आहेत. सर्वे केलाय आम्ही. पुण्यामध्ये जे राजीव गांधी प्राणी संग्रहालय तिथं 7000 लोक येतात कमीत कमी. ती मेट्रो सिटी आहे, लोकांची तिथं लोकसंख्या जास्त आहे, आपल्याकडे कमी आहे, आपण कमी पकडू 2000. 2000 लोक जर जतला आली रोज तर 30 लाख रुपयाची उलाढाल होणार आहे. किती? 30 लाख रुपयाची. नाही जत बदललं पाहिजे, जत हे झालं, नुसतं भाषण करून बदलणार नाही, त्याच्यासाठी कृती करावी लागेल. आणि त्यातली पहिली स्टेप आहे आमची प्राणी संग्रहालयाची. आम्हाला एक वॉटर पार्क करायचा आहे सरकारी, खाजगी तर आम्हालाही करता आलं असतं, आम्हाला ते नको आहे करायचं. सरकारी वॉटर पार्क करायचं आहे. जे वॉटर पार्क इमॅजिकासारखं जे मुंबईला आहे, ज्यांनी 200-500 कोटी रुपये टाकलेत, मुंबईच्या जवळ आहे, पण त्या धर्तीवरती 50-50 कोटी रुपये मध्ये जर सरकारी वॉटर पार्क करता आलं, तिथं एक 2000 लोक आली तर जत नगर परिषदेचा इन्कम सोर्स हा आपण सरकारच्या पाठबळाशिवाय वाढवू शकतो. सरकारच्या पाठबळाशिवाय. म्हणजे तिथं जर एवढे 2000, इकडे 2000 लोक आली तर 40-50 लाखाची पर डे उलाढाल होईल आणि काही लाख आपल्या नगर परिषदेला रोज मिळतील. की जे काम आता करणं आहे, कुणाला गरीब लोक आहेत त्यांना घरपट्टी माफ असेल, पाणीपट्टी माफ असेल, तर हे सगळं काम आपण नगर परिषदेच्या माध्यमातून करू शकतो. पण कधी सोर्स असला तर. आता सोर्स नाही नगर परिषदेकडे, त्यांच्याकडे 10 लाख रुपये पण शिल्लक नाही जाता मी तुमच्याशी बोलत असताना. आता नगर परिषदेला जागा दिली तर पाण्याच्या टाकीजवळ कलेक्टर महोदयांनी, आता तुम्ही महसूलमध्ये तर तुम्हाला सगळे नियम माहीत आहेत, तर 50 लाख रुपये जागेची किंमत झाली. आपल्या नगर परिषदेला 50 लाख नाहीत द्यायला एका वेळेस. आम्ही विनंती केली त्यांना हप्ते पाडून द्या, मोबाईलला कसे हप्ते पाडून घेतोय आपण तसं तसे हप्ते पाडून घेतलेत आम्ही. 5-5 लाख रुपये आता नगर परिषद तिथं भरणार आहे पैसे. हा सगळा विषय अत्यंत महत्वाचा आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण ताकदीनं आमच्या सोबत या, आम्हाला पाठबळ द्या, आमच्या सोबत राहा आणि जत शहर बदलून घेण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्हाला मदत करा, ही आमची तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. आणि डॉक्टर साहेब वेल एज्युकेटेड आहेत, वेल सेटल आहेत. डॉक्टर साहेबांना राजकारणाची खरं तर आवश्यकता नाही, पण नाद आहे. सासरे त्यांचे आमदार होते त्यामुळे त्यांना नाद लागला. आणि आता एक चांगला माणूस नगराध्यक्ष म्हणून करायला म्हणते कुंभार साहेब. अहो खरंच की आम्ही काय स्टोऱ्या म्हणून सांगतोय काय हा?
ते 95ला त्यांचे सासरे आमदार होते. दुर्दैवाने त्यांचा ऍक्सिडेंट झाला, निधन झालं. परंतु त्यांना गोपीनाथराव मुंडे साहेब, फडणवीस साहेब त्यामुळे ते इकडे आलेले आहेत. एक चांगला निष्कलंक माणूस ज्याला भ्रष्टाचाराची गरजच नाही. लक्ष्मी 24 तास पाणी भरते डॉक्टरांच्या घरी, आपल्या कधीतरी भरते, पण डॉक्टरांच्या घरी 24 तास लक्ष्मी पाणी भरते. सिनर्जी आहे, इकडं हे आहे, ते आहे, कष्टातनं उभा केलंय. एका अंकलकी सारख्या गावातला मुलगा ज्याचा कुठला वारसा नाही असा मुलगा मेरिटवरती MBBS होतो, MD होतो आणि स्वतःचं एक हॉस्पिटल उभा करतो, मेडिकल कॉलेज उभा करतो. जतमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातली पोर आहेत, या अभिमानाची बाब आहे ना. Jath शहर नकाशावरती आलं BMS कॉलेजमुळं, हे आपण मान्य केलं पाहिजे सगळ्या लोकांनी. असा एक चांगला माणूस आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी मिळालाय की ज्याचं पोट भरलेलं आहे, नंतर परत वरनं काय खायची गरज नाही. ज्यांना काय पोट उपाशी असते ते लोक हे खाव का ते खाव, तर डॉक्टर एकदम आपल्या शहरासाठी काम करणारा माणूस आहे, तर यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. आमचे उमेदवार इथले शहरातले उमेदवार, या सर्वांच्यासाठी तुम्ही सर्व तुमच्या मित्रमंडळींना बोललं पाहिजे अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय भारत.